महायुती विरोधात काँग्रेसचे चिखलफेक आंदोलन, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या पोस्टरला फासले चिखल. महायुती सरकार विरोधात काँग्रेसकडून आज सांगलीत आंदोलन करण्यात आलं आहे. शेतकरी विरोधी सरकार असल्याचा आरोप करत काँग्रेसकडून मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि ajitpawar यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला चिखल फासून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत आणि शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या आंदोलनात शेकडो काँग्रेस कार्यकर्ते सहभागी झाले होते. शहरातल्या काँग्रेस कमिटीसमोर सरकारविरोधात जोरदार निदर्शने करत महायुती सरकारच्या नेत्यांच्या पोस्टरला चिखल फासून निषेध करण्यात आला आहे. नुकत्याच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे चिखलातील पाय कार्यकर्त्यांकडून धुतल्याप्रकरणी भाजपकडून राज्यभर आंदोलनं करण्यात आली होती. त्याला प्रत्युत्तर म्हणून काँग्रेसकडून हे आंदोलन करण्यात आले आहे.
आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं केंद्रात असणाऱ्या भाजप सरकार आणि राज्यात असणाऱ्या तिघाडी सरकारच्या विरोधात या ठिकाणी हे आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्ह्याच्या ठिकाणी होत आहे. ज्या भाजप सरकारच्या माध्यमातून या देशातल्या युवकांना रोजगार मिळत नाही आहे, उद्योगधंदे वेगळीकडे नेत आहेत आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या ज्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे तो मिळत नाही, ह्या सगळ्या गोष्टीचा त्याचबरोबर शक्तिपीठ महामार्गाचा सुद्धा या ठिकाणी विरोध करण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन आम्ही घेतलेलं आहे आणि त्यानिमित्तानं केंद्र सरकारबरोबर राज्य सरकारचा या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी धिक्कार करतो. आज जे काही महायुतीतले तिघाडीचं सरकार आहे, जे आज राज्यातल्या विविध प्रश्नांवर लक्ष घालत नाही, ते तिघाडीचं काम करतायत आणि त्या निमित्तानं या तिघाडी सरकारच्या पोस्टरला आम्ही आज या ठिकाणी चिखल फासलेला आहे आणि जेणेकरून या आंदोलनाचं या आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी या शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या उद्योग युवकांना या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, हमी भाव शेतकऱ्यांच्या पिकांना मिळाला पाहिजे, या निमित्ताने ही आम्ही मागणी केलेली आहे.
आज SANGLI शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आणि ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं महाराष्ट्रातलं जे महायुतीचं भ्रष्ट सरकार आहे त्या सरकारच्या विरोधामध्ये प्रतिकात्मक चिखल फेको आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे. हे सरकार सामान्य नागरिकांच्या घरच्या वीज बिलामध्ये प्रचंड दरवाढ करणारं सरकार आहे. ह्या सरकारनं शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये चिखल कालवण्याचं काम केलंय, कारण शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची अतिवृष्टीखाली असेल त्याची नुकसान भरपाई नाही, मध्यंतरी जो दुष्काळ पडला त्याबद्दलची त्या ठिकाणी भरपाई या शासनानं दिलेला नाही. त्याचबरोबर आमचे तरुण युवक आहेत, ह्या जे युवक ज्यांना मेडिकल आणि इंजिनिअरिंगला जायचं आहे, I I टीला जायचं आहे, अशा सर्व विशेषतः मेडिकलच्या नीट परीक्षेमध्ये जो घोटाळा झाला, अनेक गुणवंत विद्यार्थ्यांच्यावर झालेला अन्याय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या राज्यातील जी ज्या ठिकाणी असणारी सुरक्षा व्यवस्था आहे, आज दिवसा ढवळ्या त्या ठिकाणी प्रत्येक शहरामध्ये होणारे हत्या, दरोडेखोरी या सर्वच बाबतीमध्ये हे सरकार अपयशी ठरलंय आणि त्यासाठी या ठिकाणी आम्ही चिखलफेक आंदोलन केलं आणि निश्चितपणानं या सरकारला आता जाग आली पाहिजे. या सरकारच्या कारभाराला कंटाळून लोकसभेमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. पंचेचाळीस प्लसचा नारा देणारं भाजपचं सरकार आणि या महायुती सरकारला अठरा जागा मिळालेल्या आहेत. यावर यांनी बोध घ्या की लोकसभा निवडणूक म्हणजे त्यांच्या पराभवाचा एक ट्रेलर होता, विधानसभेचा पराभवाचा पिक्चर बाकी आहे आणि त्या दृष्टिकोनातून आता जनता तयारीत आहे, निवडणुकीची वाट पाहत आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.